नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. दारिद्र्य येण्याआधी घरात आढळतात हे पाच संकेत. आपल्या कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण अनेकदा आपल्या हातून अशा काही चुका घडतात ज्याचा फक्त आपल्यावरच नाही तर आपल्या कुटुंबावर देखील परिणाम होतो. मग चला तर जाणून घेऊया अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या आपल्या घरात दारिद्र्य येण्याचे संकेत देतात. पहिला संकेत म्हणजे घरात सतत वादावाद होत असतील तर. आपल्या प्राचीन ग्रंथात अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला वेळेआधी संकटाची चाहूल देतात. जसे की घरात वारंवार भांडणाचं वातावरण होत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही. आपल्या धार्मिक ग्रंथातही याचा उल्लेख करण्यात आला आहे. जर घरात विनाकारण वाद होत असतील, घरातील सदस्य एकमेकावर नाराज असतील तर तुमच्या घरावर आर्थिक संकट येण्याचे हे संकेत आहे. दुसरा संकेत म्हणजे तुळशीचं रोपटं कोमेजत असेल तर. तुळशीच्या रोपाचं सनातन धर्मात फार महत्त्व आहे. घराच्या अंगणात जर तुळशी टवटवीत असेल तर त्याहून चांगली गोष्ट नाही. पण सुख समृद्धीचं प्रतीक मानली जाणारी ही तुळस अचानक सुकली असेल तर हे आर्थिक तंगीचं एक कारण ठरू शकतं. तिसरा संकेत म्हणजे तुमचं जर भक्तीत मन रमत नसेल तर. ज्या घरात नियमितपणे पूजापाठ होत असेल त्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरातील वातावरण आनंदी राहते. पण जर तुमचं मन पूजापाठमध्ये रमत नसेल तर त्या घरामध्ये आर्थिक संकट राहते. चौथा संकेत म्हणजे ज्या घरात ज्येष्ठ सदस्यांचा अपमान होत असेल, ज्या घरात घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आदर होत नसेल किंवा ते खुश नसतील तर हे येणाऱ्या आर्थिक संकटाचं संकेत आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद मिळणं म्हणजे त्या घराची प्रगती होणं. पण ज्या घरात मोठ्यांचा सन्मान होत नाही त्या घरात देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही. पाचवं संकेत म्हणजे काच फुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे ज्या अगदी आजच्या काळातही उपयोगी पडतात. अशातच एक गोष्ट म्हणजे काचेचं तुटणं. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण घराचा काच तुटेल तेव्हा हा एक प्रकारचा अशुभ संकेत आहे. हे आर्थिक तंगीचा संकेत आहे. त्यासाठी घरात कोणतंच तुटलेलं काचेचं सामान ठेवू नका, यामुळे घरात नकारात्मक वातावरण निर्माण होते.